बोला पटपट, आठ जण वरती, कमेंट करा सर्वांनी.
मी खूप दिवसातून लाईव्ह आहे बरं का. आकाश निकम, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण आकाश दादा? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला पटपट. तेरा जण वरती, कमेंट करा सर्वांनी. कशी आहेस? मी ठीक आहे दादा. तुमचं काय चालू आहे? काय काम चालू आहे शेतीमध्ये? जेवण वगैरे झालं का? हो, जेवण झालं. मग तुमचं झालं का जेवण? आणि लाईक करा लाईव्हला. खूप दिवसांनी लाईव्ह घेतली. हो, काम चालू होतं ना, त्याच्यामुळे वेळ काही भेटत नव्हता. तर आज शेंगा खुडायचं बंद आहे, म्हटलं जरा थोड्या वेळ लाईव्ह घेऊ. तुमचं झालं का जेवण प्रशांत दादा? बहीण कधी भावाला बोलावणार आहे, जे जेवायला बोलावणार आहे काय माहिती. बहिणीची जॉईंट फॅमिली प्रशांत दादा. बाकीची कंपनीला नाही आवडत यूट्यूब.
जॉईंट फॅमिली असल्यावर जास्त काही हे करता येत नाही. गुलाबी थंडी काय म्हणते? हो, खूप थंडी आहे. म्हणजे निफाडचा आज पारा आठ पॉईंट आठ आठ सेल्सिअसवर गेलेला आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एक नंबर थंडी निफाड तालुक्यात. तुमच्याकडे आहे का एवढी थंडी प्रशांत दादा? पाठवू का थंडी? आमच्याकडे भरपूर आहे. आमच्याकडूनच घेऊन जा तुम्हाला प्रशांत दादा. रब्बीचा विमा येत आहे का क्लेमचा? हो, चालू आहे गोविंद दादा. तुम्हाला तर माहिती आहे सरकारी कामांना खूप उशीर लागतो. तर वाटप तर चालू आहे, पण काय माहिती मग आता. आम्ही व्हिडिओ बनवतो म्हणजे वरून जशी माहिती सांगते तशीच व्हिडिओ बनवतो, तर काही सांगता येत नाही नेमकं. ते पण निश्चित तारीख देते नाही, त्याच्यामुळे इकडं पण निश्चित निश्चित तारीख देता येत नाही. ते जसं आश्वासनं देतात तसंच इकडं पण व्हिडिओमध्ये आश्वासनं असतात गोविंद दादा. आता सरकार बदललं आहे त्याच्यामुळं तर काही सांगता येत नाही. भेटला तर फास्ट पण भेटू शकतो, नाहीतर वेळ पण लागू शकतो. गोविंददादा चॅनलला सबस्क्राईब करा, करेल नसेल तर. पाच हजार तीनशे दाखवत आहेत पण अजून आले नाही ताई. हो, येतील दादा, मग दाखवत आहे म्हटल्यावर येतील. नमस्कार ताई. नमस्कार भारती ताई, खूप दिवसातून लाईव्ह आले आहे, तर स्वागत आहे तुमचं मनापासून लाईव्हमध्ये. आणि तब्येत बरी का? हो, माझी पण बरी. तुमची बरी का भारती ताई तब्येत? आणि व्हिडिओ नाही टाकते का तुम्ही आता? मला नोटिफिकेशन्स नाही पडत भारती ताई तुमचं. जेवण झाले का? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण भारती ताई? सबस्क्राईब करतो. हो, नक्कीच. धन्यवाद गोविंद दादा. हो ताई, काय मेनू होता मग भारती ताई आज? म्हणजे एखादा जर व्हिडिओ पडला ना तर त्याला करते बरं का मी कमेंट, पण व्हिडिओज पडू नाही राहिले मला, का बरं काय माहिती. तब्येत बरी का मग भारती ताई अजून? बाकी थंडी काय म्हणते मग तुमच्याकडं? आमच्याकडं तर खूप थंडी पडली दोन दिवसापासून.
बोला सर्वांनी, एकोणावीस जणांवरती कमेंट करा पटपट. व्हिडिओ दररोज टाकताय का भारतीताई तुम्ही? तर मला परत चॅनलवरती जाऊन दोन तीन वेळा व्हिडिओ बघावं लागतील, तेव्हा कंटिन्यू व्हिडिओ येत जातील आता. आणि मध्ये मध्ये कसं काम खूप चालू होतं ना, त्याच्यामुळे व्हिडिओ बघायलाच वेळ भेटत नव्हता. त्याच्यामुळं थोडेसे. तुम्ही कोणत्या गावचा आहेत? निफाड तालुका आहे गोविंद दादा, निफाड. तुम्ही कुठून आहे? नाशिक जिल्हा, निफाड तालुका. तुम्ही कुठून आहे गोविंद दादा? कारण नाशिक जिल्ह्यामध्ये ना थोडाफार होईना वाटप झालं आहे बरं का पीक विमा. कारण बाकीच्यांचं नाही सांगता येणार, पण जालना जिल्हा हो का? जालना जिल्ह्यामध्ये पण चालूच आहे ना गोविंद दादा, थोडा थोडा का होईना. नमस्कार मनीषाताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि तब्येत बरी का मनीषाताई तुमची? जेवण झालं का? नमस्कार नमस्कार. झालं का जेवण मनीषाताई? आणि काय मेनू होता मग आज? आणि खूप दिवसातून लाईव्हला आले बरं का, तर मनापासून धन्यवाद मनीषाताई, भारतीताई. कारण जुन्या फॅमिली मेंबरमधून आहे ना तुम्ही दोघीच लाईव्ह आले फक्त, बाकी सर्वजण नवीन जॉईंट झालेले आपले. काय मेनू बनवला मग मनीषाताई आज? आणि गोविंद दादा मेंबरशिप घेणार असेल तर नक्कीच घ्या बरं का, एकोणतीस रुपयाची महिन्याला. इच्छुक असाल तर नक्कीच मेंबरशिप घ्या. कशी आहे थंडी? हो भरपूर आहे, भरपूर भारतीताई. म्हणजे आज निफाड तालुक्याचा पारा आहे ना आठ पॉईंट आठ से सेल्सिअसवर गेलेला आहे, म्हणजे खूप कमी झालेला आहे आज. त्याच्यामुळं थंडी भरपूर वाढली दोन दिवसापासून. सबस्क्राईब केलं ताई. हो हो, चालतं चालतंय गोविंद दादा, मनापासून धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि मेंबरशिप घेणार असेल तर नक्कीच घ्या. हो खूप थंडी आहे, आत्ती थंडी वाजती, म्हणजे दिवसभर सुद्धा थंडी बरं का, रात्रीचा तर विषयच नाही, पण दिवसभर सुद्धा खूप थंडी वाजते. म्हणजे पिकांना ही थंडी चांगली आहे, पण मग माणसांसाठी खूप घातक आहे. काय फायदा होईल? फायदा काहीच नाही याच्यामध्ये, अर्निंगमध्ये फायदा होऊ शकतो गोविंद दादा. तुम्ही जर मेंबरशिप घेतली ना तर त्याचा फायदा तो भरपूर होऊ शकतो आम्हाला.
तर इच्छुक असाल तर नक्कीच घ्या. आणि मेंबरशिप जर घेतली ना तर जेवढे आपले मेंबर आहे ना मेंबरशिपचे, तर त्यांच्यासाठी आपण स्पेशल व्हिडिओ टाकू शकतो, जे खूप महत्त्वाचे असतात असे. म्हणजे जे आपण पब्लिक करतो ना, तर काही व्हिडिओ असे असतात की ते फक्त मेंबरशिपसाठीच टाकले जातात. ठीक आहे, तर नक्कीच घ्या एकोणतीस रुपयाची महिन्याला. सामील व्हा बटनावर क्लिक करा. मेंबरशिपमध्ये काय होते? मेंबरशिपमध्ये काहीच होत नाही प्रमोद दादा. जे आपण काही व्हिडिओ पब्लिक करतो ना, तर ते फक्त मेंबरसाठीच टाकले जातात. जे काही आपले प्रायव्हेट व्हिडिओ असतात ना, म्हणजे असं महत्त्वपूर्ण जे व्हिडिओ असतात ना, ते फक्त काही वेळा मेंबरशिपसाठी टाकले जातात, पब्लिक नाही केला जात. व्हिडिओ टाकला आहे ताई, पण बेल काही येत नाही. हो तेच ना, मला पण तेच हो राहिलं भारती ताई. एवढ्यामध्ये ना व्हिडिओ बघणं कमी झालं ना, त्याच्यामुळं ते नोटिफिकेशन नाही पडत आहे. आता परत चॅनलवरती जाऊन दोन तीन वेळा एखादा व्हिडिओ बघावा लागेल, तेव्हा परत कंटिन्यू चालू होऊन जाईल. कट्टर भीमसैनिक अनिल दादा, अनिल भाऊ मी आलो ताई. नमस्कार अनिल दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि खूप दिवसातून अनिल दादा पण लाईव्हला आले. सध्या कुठे काही संपर्कातच नाही, यूट्यूबच्या लाईव्ह नाही, काही नाही. लाईक केला आहे ताई, ओके ओके, धन्यवाद दादा मनापासून. आणि झालं का जेवण? का दीड वाजता जेवण आहे मग? आणि लाईव्ह नाही घेती का अनिल दादा? सबस्क्रायबर किती झाले, एखादं पेमेंट आलं का नाही मग? का चॅनल पण मोनो नाही झाला अजून? चॅनल झाला का अनिल दादा मोनो? शेतीमाल कसा आहे ताई? तर मका काढायची बघा अजून भारती ताई, फक्त गंज घालून ठेवला आहे आणि लाल कांदे लावायचे. तर अजून थोडासा टाईम आहे, त्याच्यामुळं मग रोप नाही आलं आहे अजून लावायला. योगिताई तुम्ही संपर्क करत नाही, भावाला विसरून घेत नाही हो अनिल दादा, खूप काम चालू आहे त्याच्यामुळे वेळच भेटत नाही. हाय ताई, जेवण झालं का ताई? जेवण झालं देवेंद्र, तुमचं झालं का जेवण? आणि काय मेनू होता मग आज? तुमची खूप सकाळी सकाळी लाईव्ह असते तेव्हा नेमकं पोरांचे डबे वगैरे बनवायचं काम चालू राहतं, त्याच्यामुळं देवेने ताई लाईव्हला वेळ यायला वेळ नाही भेटत बरं का. Like done, okay okay, धन्यवाद मनापासून. नमस्कार नमस्कार मनीषा ताई, काय मेनू होता मग सांगितलं नाही मनीषा ताई आज. देवीने ताई जय भीम, लाईक केले आहेत ताई. ओके पप्पू दादा ना मनापासून धन्यवाद बरं का वहिनीच्या लाईव्हला आल्याबद्दल. आणि वहिनी कुठं, वहिनीच आहे वाटतं. नमस्कार ओ वहिनी साहेब. मनीषा ताई नमस्कार, पप्पू दादा नमस्कार, इथे वेणीताई नमस्कार. आणि जेवण झालं का मग वहिनी? आणि मस्त मठाची भाजी आणि बाजरीच्या भाकरी केल्या आज तुम्ही. मी सकाळी तुमची लाईव्ह बघितली, फक्त कमेंट नाही केली बरं का. नमस्कार केला, ओके ओके चालतंय. तुमचा वायदाचे नमस्कार करायचा म्हण. निर्मला वहिनी नमस्कार केला.
काही खरात नाही असं साडेनऊ रात्रीला लाईव्हला. तेच ना मग, एवढं सकाळीच पण खूप लवकर होऊन जाते आणि संध्याकाळी पण खूप लेट होती. वहिनी असेल, पप्पू दादा नाही. हो का? तेच ते सांगते ना, वहिनीच आहे. काय चाललं मग वहिनी, जेवण झालं का अजून का क- करायचंय? भारतीताई नमस्कार. भारतीताई, अनिल भाऊ जय भीम. ओके ताई बाय. ओके बाय दादा. देवेनी ताई नमस्कार. तर देवेनी ताई पण, देवेनी ताईला नमस्कार केला निर्मला वहिनीनी. आणि निर्मला वहिनी, जेवण झालं का नाही मग अजून? ननंदबाई नमस्कार. ओके ओके, नमस्कार नमस्कार. पण पाया पडावं लागेल बरं का ननंदबाई म्हटल्यावर. असा नमस्कार नाही, पाया पडून. नमस्ते वहिनी. प्रमोद दादा नमस्ते. ताई मी पण बाजरीची भाकरी आणि कढी केली. हो का? मी पण बाजरीची भाकरी आणि उडदाची डाळ केली आहे. रात्रीची जिलेबी होती कुळदाची. नमस्कार पप्पू भाऊ. पप्पू भाऊ नाही देवेनी ताई, वहिनी साहेब आहे आपल्या. मालकीनबाई नमस्कार. मनीषाताई नमस्कार. आणि आपल्या वहिनी साहेब खूप दिवसातून लाईव्हला आले आहे बरं का. हो का ताई? नाहीतर आपल्या भावालाच काढून द्या त्या फक्त, त्या काही लाईव्हला येती नाही. त्यांना असं वाटलं मग ननंदबाईच्या पाया पडावं लागत का काय काय माहिती. कुठून आहात? महादेव दादा नमस्कार. निफाड तालुका आहे. ताई, जालना जिल्ह्यातील पंचवीस टक्के पीक विमा कधी मिळणार? या वर्षी चार आम्ही क्लेम केला होता, सर्वे झाला पण झालं पण सर्व झालं पण अजून येईल ना दादा. अजून दोन हजार तेवीसचेच चालू आहे तर चोवीस तर लांबच आहे. गोविंद दादा पाया पडून नमस्कार करा. हो नका, हो नका, एवढं नका, पाया बिया नका पडू. बस आपलं प्रेमा प्रेमाने चालू द्या. रामकृष्ण रामकृष्ण हरी. ताते भाऊ दादा मनापासून धन्यवाद बरं का लाईव्हला आल्याबद्दल. झालं का जेवण? मुगाची उसळ केली योगिता ताई, बाजरीची भाकरी. अरे वा, छान मेनू होता मग तुमचा पण मनीषा ताई. ताते भाऊ दादा नमस्कार, जय मल्हार. आणि निर्मला ताईंनी जेवण, वहिनी जेवण केलं की नाही काही सांगितलं नाही. तसं त्यांचं दुसरून झालं असेल. आपली भाऊजाई काही आपला भाऊ घरी नसल्यावर काही टेन्शन घेत नाही. मनीषा ताई नमस्कार. ताई लाईक केला आहे. ओके ओके, धन्यवाद मनापासून भारती ताई. हो बरोबर आहे योगिता ताई, एवढ्या सगळ्या नंदा आहेत म्हणून घाबरते आपली मालकीन बाई. नाही हो, तशा नंदा पण काही एवढ्या हे नाही आहे मनीषा ताई. आणि आपली भाऊजाई पण खूप छान आहे स्वभावाने. माया ताईचा आणि माझा त्या दिवशीच विषय झाला का निर्मला ताई वहिनीचा स्वभाव खूप छान आहे बुवा, असं आपल्यासारखंच मिळता जुळता आहे त्यांचा पण. आणि मी दररोज संध्याकाळी लाईव्ह बघते बरं का, पण फक्त एखादीच कमेंट टाकीते, नाही तर लाईव्ह शेवटपर्यंत बघत असते मी. म्हणजे माया ताईचं संपल्यावर सुद्धा तुमच्या लाईव्हला येते मी काही वेळा. योगिताई नमस्कार केला. मावस भावाच्या बायकोचा फोन आला, त्यांच्या संग बोलत होते थोडं. हो चालतंय चालतंय मनीषा ताई. बोला निर्मला वहिनी, बाकी काय चाललं मग? शाळा भरली का राजची आणि गौरीची? आता काय राजा राणी टेन्शन नाही, पोरं दिले काढून आमच्या मम्मी पप्पा क.
आणि थंडी कशी काय तिकडं निर्मला वहिनी? हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. जे कोणी नवीन मेंबर असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल जर असेल तर कमेंट करून ठेवा एखाद्या व्हिडिओला, तुम्हाला पण सपोर्ट करू. इकडे नाही आहे थंडी. बापरे, आमच्याकडे लई थंडी, जास्त टेन्शन घेते हो. कसलं टेन्शन निर्मला वहिनी? भारतीताई जय नमस्कार आणि जय मल्हार. बघा हो मनीषा ताई, आपल्या भाऊजाईला कशाचं टेन्शन नाही विचारा बरं. मटकी हो, मी सकाळी तुमची लाईव्ह ऐकली होती. आप्पा दादाच होते वाटतं फक्त लाईव्हला. आणि मटकीची भाजी आणि बाजरीची भाकरी चालू होतं, पप्पू दादा बोलत होते. पण स्वयंपाक करता करता लावून देईल होती बरं का, त्याच्यामुळे कमेंट नाही टाकली मी. एकीकडं स्वयंपाक पण चालू होता आणि एकीकडं लाईव्ह पण लावून देईल होती. म्हटलं तेवढंच वॉच टाईम भेटल. कामाचं हो का, कामाचं टेन्शन नका घेऊ, दररोजच काम आहे निर्मला वहिनी. स्वस्त खा मस्त राहा, दररोज काम आहे आपल्याला, कामाचं कधीच टेन्शन घ्यायचं नाही. आपलं शेतकरी म्हटल्यावर दररोजच काम असतं. बाकी काय चाललं मग मनीषाताई, निर्मला वहिनी, भारतीताई, तब्येती बऱ्या आहे का सर्वांच्या? थंडी कशी काय मग निर्मला वहिनी तिकडं? सगळे मजेत आहेत ताई. हो का, कुठं राहता तुम्ही? निफाड तालुका आहे दादा, निफाड. इकडं पण सगळे मजेत आहे, पण निर्मला वहिनी थंडी भरपूर आहे. इतकी थंडी पडली तर बस कधी, म्हणजे दिवसा पण गार लागतं, रात्री तर विचारायचंच नाही किती थंडी लागते. ओके बाय. ओके बाय ताई, स्वागत तुमचं पण आपल्याला. दोन मिनटं होईना वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तसं दोन मिनटांनी म्हणता येणार भारती ताई, जवळजवळ पंधरा वीस मिनिटापासून आहे. तर असाच वेळात वेळ काढून येत जा लाईव्हला. Bye, okay okay bye. गुलाबी थंडी आहे ना? <laughs> हो, गुलाबी नाही, चांगलीच गुलाबी थंडी आहे. एवढी थंडी वाजते की म्हणजे दोन दोन तीन तीन गोदाड्या घेऊन सुद्धा थंडी आवरत नाही, एवढी थंडी वाजते. नाशिकवरून जय भीमताई. कुठून निरंजन? आम्ही पण नाशिक ता जिल्ह्यातून, निफाड तालुक्यातून आहे. नाशिक जिल्हा, निफाड तालुका. जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि आमच्या भावाला कुठं काढून दिला आज निर्मला वहिनी?
मग ते एकटीला एवढं आवरणं अवघड होऊन जात असेल हो, एवढं शेळ्यान बकरन. मी फोन करणार होते बरं का तुम्हाला, दोन तीन दिवस झाले तेव्हा, पण पप्पू दादाचा नंबर तुमच्याकडे पण नंबर आहे का? दोघांकडे फोन आहे का? निर्मला वहिनी, मी मायाताईकडून घेतलाय, मग पप्पू दादाचा आहे का तुमचा आहे काय माहिती. तसं मी करून बघते तुम्हाला. वेळ आहे का तुम्हाला आत्ता? वेळ असेल तर सांगा मला, मी करील मग पाच एक मिनटं. मायाताईकडून गेली मी तो नंबर, पण मग दादाचा आहे का तुमचा आहे काय माहिती. अजून केलाच नाही. मनीषा ताईला केला होता मी एकदा, तुम्हाला नाही केला अजून नंबर घेतल्यापासून. योगिता ताई, तुमच्या गावाला नदी आणि खूप मोठे मोठे पाट आहे, त्यामुळे तुमच्याकडे जास्त थंडी आहे. वातावरण खूप छान आहे <laughs> तुमच्या गावाचं, मला लय आवडलं. काय एवढ्या जवळ येऊन मनीषा ताई घरी आल्या नाही, काही नाही. कमीत कमी फोन तरी करायचा ना हो आम्हाला. आज खूप छान वाटले. हो हो का? दररोज या मग. दररोज लाईव्ह नाही घेत बरं का मी निर्मला वहिनी, म्हणजे असं काम चालू राहतं ना. आज उगाच शेंगा खुडायचं बंद आहे, त्याच्यामुळे आज लाईव्ह घेतली, नाही तर दररोज या शेंगा खुडायच्या, निवडायच्या आणि त्या मार्केटला पोच होईपर्यंत कामच चालू राहते. तिथून त्याच्या शेंगा गेल्यानंतर आहे ना, मग जनावरांना चारा पाणी करता करताच तीन वाजून जाते आणि परत व्हिडिओ बनवायचे राहते ना, त्याच्यामुळं लाईव्ह घ्यायलाच वेळ भेटत नाही. पण आज कसं थोडंसं शेंगांचं काम बंद होतं, त्याच्यामुळं मग घेतली थोडा वेळ. आणि मनीषाताईला माहिती किती काम राहतं. मनीषाताई खूप जवळ आल्या पण आल्या नाही. नमस्ते वहिनी. नमस्ते प्रमोद दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. बोला. वेळ आली आहे कसली हो? कमेंट काही कळेल नाही बरं का मला निर्मला वहिनी. मनीषाताईंनी एक फोन तरी करायला पाहिजे होता हो, भेटलो असतो आपण. आणि त्याच दिवशी मायाताई इथे येल होते बरं का मनीषाताई. किरण कांबळे, नमस्कार किरण दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. लाईक डन म्हणताय तर मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
बोला, शेवटचे फक्त पाच मिनटं. जास्त वेळ काय लाईव्ह घेणार, कारण दुसऱ्या चॅनलवर पण लाईव्ह घ्यायची मला. शेवटचे पाच मिनटं बोला पटपट. गोविंद दादा आहे का गेले? हॉलमध्येच तीन वाजले म्हणून मला वाड्यावर जायचं होतं संध्याकाळी, म्हणून फोन केला नाही ताई. पुढच्या वेळ आल्यावर नक्कीच. हो, चालतंय चालतंय मनीषा ताई, नक्कीच या. वेळ मला निर्मलताईची कमेंटच कळाना. लाईव्ह कोणाची परवाना कुठून लाईव्ह करण्याची परवाना कुठून भेटली तुम्हाला? म्हणजे प्रेरणा कुठून भेटली तुम्हाला? लाईव्ह करण्याची प्रेरणा कुठून भेटली? प्रेरणा तर लाईव्ह करण्याची प्रेरणा नसती पीजी दादा. पन्नास शंभर सबस्क्रायबर झाले की लाईव्ह चालू होते आपलीवाली आणि सबस्क्रायबर आले की बोलायचं लाईव्ह, दुसरं काही नाही राहत. आपल्या सबस्क्रायबरकडून. बकरा शांत बसले आहे ताई, फोन करा. हो, चालतंय चालतंय. पण दादाचा नंबर आहे का तुमचा नंबर आहे काहीच सांगता येणार नाही बरं का. तसं मी करून बघते लाईव्ह बंद झाली की मग. जेवण वगैरे झालं का? नाही तर मग करून घ्या, परत फोन चालू झाल्यावर जेवता येणार नाही. निवांत दणकून जेवण करून घ्या निर्मला वहिनी, कारण फ भरपूर दिवस चालू आहे बरं का फोन करायचा फोन करायचं, मग निवांत बोलू. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट राहू द्या. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.